वांबोरी, तालुका राहुरी येथे काल बुधवार दिनांक 19 रोजी रात्री 7:30 वाजता पंचमुख महादेव मंदिराच्या शेजारील डोंगराजवळ एका महिलेचे शीर धडापासून वेगळे करून निर्घृण खून करण्यात आला. नंतर आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. मृत महिला व आरोपी दोघेही पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. आरोपीने खून केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली. सोनाली राजू जाधव, वयवर्ष 28, राहणार पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे मृताचे नाव आहे. तर सखाराम धोंडीबा वालकोळी, वयवर्ष 53, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुनील निकम यांनी राहुरी पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. माहिती समजताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, ज्योती डोके, सुदर्शन बोडखे, हवालदार विकास साळवे, वाल्मिक पारधी, सुनील निकम, अजिनाथ पाखरे, संतोष राठोड, अजिनाथ पालवे, अंकुश भोसले, सतीश कुराडे आदींसह फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेहाचे धड व शिर उत्तरीय तपासणीसाठी हलवण्यात आले. घटनेची माहिती देताना पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी सांगितले की आरोपी मुंबई येथे बीएमसीमध्ये नोकरी करत होता. त्याला पाच मुली आहेत. मृत महिलेशी त्याचे विवाहबाह्य अनैतिक संबंध होते. महिलेचा पती एका प्रकरणात 7 वर्षे जेलमध्ये सजा भोगत होता. त्यावेळी 2017 साली आरोपीचे महिलेशी अनैतिक संबंध निर्माण झाले. आरोपीने पत्नी, मुली व नोकरी सोडून महिलेच्या समवेत घरोबा केला. दोघेही 2 वर्ष आंबेगाव, जिल्हा पुणे येथे एकत्र राहिले. त्यानंतर दोघेही अहिल्यानगर येथे 4 वर्ष राहिले. महिलेचा पती एक वर्षापूर्वी जेलमधून सजा भोगून बाहेर आला. त्यामुळे ती महिला 3 महिन्यापासून पुन्हा पतीबरोबर शिक्रापूर, जिल्हा पुणे येथे राहत होती. ती आरोपीला फोन करून पैशांची मागणी करत होती. आरोपीला गुन्हा दाखल करण्याची धमकी देत होती. अखेर आरोपीने काल बुधवारी तिला भेटण्यासाठी बोलावले. दोघांची अहिल्यानगर येथे भेट झाली. सायंकाळी आरोपीने तिला वांबोरी शिवारात आणले. महादेव मंदिराच्या शेजारील डोंगराजवळ नेले. गप्पा मारल्या. "मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले आहे, डोळे बंद कर," असे आरोपीने महिलेला सांगितले. महिलेने डोळे बंद केल्यावर आरोपीने तिच्या गळ्यावर कोयत्याने वार केला. छातीवर मोठा दगड टाकला. लाकडी दांडक्याने मारहाण केली. कोयत्याने तिचे शीर धडापासून वेगळे करून निर्घृण खून केला. नंतर आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे, असेही ठेंगे यांनी सांगितलंय. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एसटी कार्यशाळेमागे, एमआयडीसी, श्रीरामपूर. Mobile number 7774001818.